नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास कुणाल वाईन समोर सोमाटणे फाटा येथे फिर्यादी शुभम राजू नलबीत, वय वर्ष एकोणीस, राहणार शीतळानगर देहू रोड व त्याचा मित्र तौकीर उस्मान खान असे टू व्हीलरने देहू रोड येथे जात असताना कुणाल वाईन समोर विरुद्ध दिशेने आलेली स्प्लेंडर गाडी नंबर एम एच चौदा ई टी चौदा शहाण्णव वरील इस्मांनी फिर्यादी यांना धडक देऊन गाडीचे नुकसान केले. त्याबाबतची भरपाई मागितली असता आरोपीने फोन करून दोन ते तीन जणांना बोलावून घेऊन फिर्यादी व तौकीर यांना हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्यांच्यामधील एका व्यक्तीने तौकीर याच्या डोक्यात दगड मारत गंभीर जखमी करून सर्व आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. शुभम याच्या फिर्यादीवरून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे तिघा जणांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिताचे कलम एकशे अठरा दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक खामगळ व पथकाने आरोपी उमेश बोरेकर वय वर्ष एक्कावन्न, ऋतिक उमेश बोरेकर वय वर्ष एकवीस व प्रतीक उमेश बोरेकर वय वर्ष बावीस, सर्व राहणार श्री सोसायटी, शिरगाव रोड, तालुका मावळ यांना ताब्यात घेतले असून एका आरोपीचा शोध सुरू आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.